जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या उन्हाळी तिळाचा प्लॉट आपण आपल्या चॅनलवर नेहमी माहिती देत असतो. तर यावर्षी तण नियंत्रणासाठी आपण 2 वेळेस डवरणी केलेली आहे आणि नेमकंच आता आपण निंदणीसुद्धा केलेली आहे. तर आता पेरणीसोबत आपण कुठलेही रासायनिक खत या तिळा पिकाला दिले नव्हते. तर आता आपण निंदन करून एकरी 25 किलो युरिया आणि एकरी 25 किलो आपण 20-20-0-13 या दोन खताचा आपण मिक्स करून याद्वारे खत नियोजन केलेले आहे. तर चांगल्या वाढीसाठी आपण युरियाचा वापर केलेला आहे आणि उन्हाळी तीळ पीक हे तेलवर्गीय पीक असल्यामुळे सल्फर अन्नद्रव्य तेलवर्गीय पिकाचे उत्पन्न वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपण 20-20-0-13 या खताची निवड केलेली आहे. तुम्ही जर खतामध्ये 10-26-26 किंवा DAP दिले असेल तर तुम्हाला सोबत 5 किलो वेगळे सल्फर अन्नद्रव्य घ्यायची गरज पडू शकते, कारण सल्फर हे अन्नद्रव्य तेलवर्गीय पिकासाठी खूप महत्त्वाचे आहे, त्यांच्या उत्पादन वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे सल्फर हे अन्नद्रव्य तुम्ही नक्की घ्या. तर अशा प्रकारे आपला तिळाचा प्लॉट आहे, बघू शकता. 4 ते 5 पाणी आपण याला दिलेले आहे आणि आता खत दिल्यानंतर आपण पाणी देणार आहोत. बघू शकता, तण नियंत्रण चांगल्या प्रकारचे यावर्षी आपले झालेले आहे आणि प्लॉटसुद्धा चांगला बसलेला आहे आपला, बघू शकता. तर लगेच आता आपल्याला यावर कीटकनाशकाची फवारणी देखील करायची आहे. थोड्या प्रमाणात बघू शकता असे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर त्यासाठी कोणती फवारणी घ्यायची तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपला नवनवीन व्हिडिओ आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.